नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आणि आज गुरुचा अस्त या विषयीची ज्योतिषीय माहिती आपण जाणून घेणार आहोत. दिनांक 13 जून 2025 रोजी गुरु या ग्रहाचा अस्त होत आहे आणि याचा हा अस्त कालखंड दिनांक 6 जुलै 2025 पर्यंत असणार आहे. हा गुरु मिथुन राशीमध्ये अस्तंगत होणार आहे. 13 जूनला हा गुरु अस्त होणार आहे. सूर्योदय आणि सूर्यास्त हे आपल्या नजरेला दिसतात आणि म्हणून आपण सूर्योदय होतो आणि सूर्यास्त होतो असे म्हणतो, परंतु सूर्योदय आणि सूर्यास्त हे कधीही होत नसतात, तर पृथ्वीच्या चालण्याच्या गतीमुळे आपणालाच तसे भासते आणि म्हणून आपण तसे म्हणतो. तसेच अमावस्येच्या दिवशी चंद्राचा अस्त असतो. चंद्राच्या कला ह्या दररोज बदलत असतात आणि अमावस्येच्या दिवशी चंद्र हा सूर्याच्या समीप येतो आणि त्यामुळे त्या दिवशी चंद्राचा अस्त होतो. त्याचप्रमाणे इतरही ग्रहांचे अस्त होत असतात, परंतु ते आपल्या नजरेला दिसत नाही म्हणून ते आपल्याला समजून येत नाही. परंतु जेव्हा कोणताही ग्रह सूर्याच्या समीप येतो, त्याची काही अंश ठरलेले आहेत, अशा अंशावर ग्रह आल्यास तेव्हा तो ग्रह अस्तंगत होतो आणि अशा प्रकारे मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी हेही ग्रह अस्तंगत होत असतात आणि त्यांचा कालावधी हा ठरलेला असतो. ज्योतिषशास्त्रामध्ये अस्तंग ग्रहाचा विशेष दखल घेतलेली आहे. गुरुच्या अस्तामध्ये कोणतेही शुभकर्म करता येत नाही, कारण गुरु हा सर्व शुभ कार्यांचा कारक ग्रह आहे. जीवनामध्ये विद्यारंभ, विवाहादी संस्कार, त्याचबरोबर संतती, वास्तू या सर्वांचा विचार गुरुच्या शुभत्वाशिवाय हा होऊच शकत नाही आणि म्हणून गुरुच्या अस्तकालामध्ये या गोष्टी वर्ज्य करण्यास सांगितलेल्या आहेत. अशा कोणत्या कोणत्या गोष्टी गुरुच्या अस्तकालामध्ये वर्ज्य करायच्या आहेत आणि कोणत्या गोष्टी केल्यास चालतात याची आज आपण ज्योतिषीय माहिती जाणून घेणार आहोत. 13 जुलै रोजी गुरुचा अस्त झाल्यानंतर कोणतेही शुभकार्य या कालखंडात करू नये. या कालखंडात विवाहादी कृत्ये ही होत नाहीत. गुरु हा ज्ञानाचा कारक आहे आणि म्हणूनच या कालखंडात नवीन विद्यारंभ, गुरुदीक्षा घेणे, गुरुमंत्र घेणे, त्याचबरोबर पूर्वी कधीही न केलेली यात्रा करणे, अशा यात्रांचा आरंभ करणे हे गुरुच्या अस्तकालामध्ये वर्ज्य सांगितलेले आहे. त्याचबरोबर कर्णवेध संस्कार म्हणजे कान टोचणे हे सुद्धा गुरुच्या अस्तकालामध्ये वर्ज्य सांगितलेले आहे. त्याचबरोबर विविध प्रकारचे जे यज्ञयाग केले जातात ते सुद्धा गुरुच्या अस्तामध्ये वर्ज्य सांगितलेले आहे. नवीन कोणत्याही व्रताचा आरंभ जर करणार असाल तर त्यासाठी गुरुचा हा अस्तकाळ वर्ज्य करावा लागतो. विवाह, मुंज, नववधूचा गृहप्रवेश इत्यादी सर्व गोष्टी या गुरुच्या अस्तकालामध्ये वर्ज्य सांगितलेल्या आहेत. त्याचबरोबर संन्यासाची दीक्षा घेणे, कोणत्याही व्रताचे उद्यापन करणे यासाठी सुद्धा गुरुचा हा अस्तकालखंड वर्जित मानलेला आहे. त्याचबरोबर विहीर खणणे, तलाव बांधणे, आजच्या काळामध्ये बोअरवेल काढणे अशासारख्या गोष्टीसुद्धा गुरुच्या अस्त कालावधीत करू नये. त्याचबरोबर नवीन देवतांची प्राणप्रतिष्ठा ही सुद्धा या कालखंडात वर्ज्य सांगितलेली आहे. त्याचबरोबर जी काही महादाने आहेत अशी दाने सुद्धा गुरुच्या अस्तकालामध्ये देता येत नाही. जसे की गोदान असेल, मोठ्या प्रमाणावर अन्नदान, स्वतःची तुला करून केलेले दान अशा प्रकारचे विधी हे या कालखंडात होऊ शकत नाहीत. त्याचबरोबर वास्तुशांत, नवीन गृहप्रवेश आणि नवीन वास्तूचा आरंभ म्हणजे वास्तू बांधण्यास प्रारंभ करणे या सर्व गोष्टी गुरुच्या अस्तकालामध्ये वर्ज्य सांगितलेल्या आहेत. त्याचबरोबर जी काही शांतिकर्मे सुद्धा असतात ती सुद्धा या कालखंडामध्ये वर्ज्य सांगितलेली आहेत. जसे की त्रिपिंडी श्राद्ध, कालसर्प श्राद्ध, नारायण नागबली, अष्टक श्राद्ध इत्यादी सर्व गोष्टींना गुरुचा अस्त कालखंड हा वर्ज्य सांगितलेला आहे. त्याचबरोबर या सर्व गोष्टी या कालखंडात करू नये, परंतु काही गोष्टी मात्र केल्यास चालतात. त्या कोणत्या हेही आता समजून घ्या. आपण जे नेहमी नित्यकर्म करतो त्यात कोणताही खंड या गुरुच्या अस्तात होत नाही आणि करूही नाही. पूर्वी आपण जे व्रत, उपासना, स्तोत्रपठण, पूजापाठ इत्यादी जे करत आलेलो आहोत ते या गुरुच्या अस्तकालखंडामध्ये तसेच सुरू ठेवले पाहिजे. त्याचबरोबर संध्याकर्म हे सुद्धा गुरुच्या अस्तात हे तसेच सुरू ठेवता येते. गर्भाधान ते अन्नप्राशन यापर्यंतचे सर्व विधी या गुरुच्या अस्ताच्या कालखंडात हे करता येतात. आणि त्याचबरोबर दर्शश्राद्ध, त्याचबरोबर सांवत्सरिक जी श्राद्धे आहेत ही श्राद्धे या कालखंडात करता येतात. आणि रोगाच्या बचावासाठी जे रोग निवारण हेतू शांत्या असतात त्या या कालखंडात करता येऊ शकतात. त्याचबरोबर गुरु हा मिथुन राशीमध्ये अस्त होणार आहेत आणि ह्याची काही फळे सुद्धा ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेली आहेत. त्यामुळे याचे फळ म्हणून अन्नधान्याच्या भाववाढीचे योग या कालखंडात दिसून येतील. आणि त्याचबरोबर अवर्षण म्हणजे पाऊस कमी पडणे किंवा अत्यल्प पडणे किंवा पाऊस न पडणे अशासारख्या गोष्टीसुद्धा गुरुच्या अस्तामध्ये या घडून येऊ शकतात. अशा रीतीने आपण आज गुरुचा अस्तकाळ आणि त्यात करावयाची कामे आणि न करावयाची कामे यांची माहिती जाणून घेतलेली आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन ज्योतिषी आणि धार्मिक विषयांच्या खात्रीशीर माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया एका नवीन ज्योतिषीय विषयासह. तोपर्यंत नमस्कार.